इयत्ता आठवी, वार बुधवार. आजची उपस्थिती मराठी विषयाची तासिका, पहिली तासिका म्हणी या संदर्भात उपस्थिती आणि म्हणी इथं हा उपक्रम घेत आहोत. आता मुख्यमंत्री नाव वाचेल आणि त्याप्रमाणे अनुक्रमे म्हणी सादर करतील, म्हणतील विद्यार्थी. 1, 2, 3, start.
Kartik Bhoye. Karan Pawar.
आयत्या बिळात नागोबा.
दुर्वास पवार.
अश्रू पाहून पाय पसरवणे.
कार्तिक देसले.
नाकापेक्षा मोती जड.
विश्वास पालवी.
आधी मोठोबा मग विठोबा.
दुष्यंत वाघ.
अवघड हरी गाढवाचे पाय धरी.
प्रेम सोनवणे.
दगडावरचे यश म्हणजे खात्रीची गोष्ट.
तुषार भोये.
बाप वैसा बेटा.
विशाल चौधरी.
दिव्याखाली अंधार.
कुणाल महाले.
बळी तो कानपिळी.
राहुल टोपले.
खाण तशी माती.
राजेंद्र टोपले. एका माळेचे मणी. पंकज देशमुख.
अडला हरी गाढवाचे पाय धरी.
अभय गायकवाड.
कुत्र्याची शेपूट नळीत घातली तरी वाकडीची वाकडी.
भावेश भुसारे.
तीन बिगाडा काम बिगाडा.
मयूर भोये.
अबसेंट.
कृष्णा मांडवडे.
पालथ्या घड्यावर पाणी.
जयेश मांडवडे.
गर्वाचे घर खाली.
महेश पगार.
अतिशहाणा त्याचा बैल रिकामा.
जगदीश गायकवाड.
नावडतीचे मीठ अळणी.
लोकेश भोये. थेंबे थेंबे तळे साचे. आदित्य गांगुर्डे.
अति राग भीक माग.
लीलाधर गावित.
कामापुरता बाबा.
प्रवीण महाले.
पळसाला पाने तीनच.
वैभव क्षीरसागर.
बेटा घरी गाडीच्या दारी उचलला.
ऋषिकेश गांगुर्डे.
कोल्हा काकडीला राजी.
निखिल भोये.
देस तसा वेश.
चेतन झोपळे.
घरोघरी मातीच्या चुली.
नैतिक येवला.
पुढच्यास ठेस मागचा शहाणा.
दर्शन हाडस.
काखेत कळसा गावाला वळसा.
साई भांबरे.
खाई त्याला खो खोई.
वैभव महाले.
खाण तशी माती.
यश ठेपणे.
दुष्काळात 13वा महिना.
प्रवीण मिसाळ.
गवयाचे पोर सुरातच लढते.
साई पवार.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
नैतिक हिंगे.
गाढवाला काय गुळाची चव.
श्रेयस आहेर.
इकडे आड तिकडे विहीर.
उद्धव
आपला हात जगन्नाथ.
परत नवीन सांग.
आपला हात जगन्नाथ.
या ठिकाणी म्हणी आणि खरं तर त्याचे अर्थ पण सांगितले गेले पाहिजेत. पुढच्या बुधवारी मात्र म्हण आणि त्याचा अर्थ स्पष्टपणे सांगता आला पाहिजे. ठीक आहे. अतिशय छान आणि व्यवस्थित म्हणी म्हटल्यात, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. धन्यवाद. Claps go.